मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता आरोही ही तिच्या स्कूलमध्ये आता स्पर्धा असल्यामुळे आता रमासारखी साडी घालून रमासारखी तयार होत असते आणि आरोहीने आता दोन वेण्या घातलेल्या असतात आणि आरोहीने आता ते सगळं करत असताना आई आजीला डोळे बंद करायला सांगितलेले असते. बराच वेळ होता क्षणी आता आई आजी म्हणते की अगं आरू, काय गं हे किती वेळ डोळे बंद करून ठेवायची? आरोही म्हणते की आजू झालं आणि उघड आता डोळे. तेव्हा आता आजी ही आरोहीकडे बघते आणि रमाची साडी घालून दोन वेण्यामध्ये आरोहीला बघताच आता आजीला खूप आनंद होतो आणि हसतच आई आजी आरोहीला म्हणते की अगं तू किती सुंदर दिसतेस. तेव्हा हसतच आरोही म्हणते की आजू सांग बरं मी कशी दिसते? आणि आजी म्हणते की अगदी तू छोटी रमा दिसतेस, पण हे सगळं तू का केलंस? तेव्हा आरोही म्हणते की अगं आमच्या शाळेमध्ये ना सगळ्यांना आईवडिलांसारखं तयार होऊन यायचं सांगितलंय, स्पर्धा आहे. आणि त्यानंतर आता आरोही म्हणते की मला ना आता दोन वेण्या घालायच्या. आजी म्हणते की इकडे मी देते घालून तुला दोन वेण्या. तेव्हा आरोही म्हणते की नाही नाही, दोन वेण्या ना मी आईकडून घालून घेते आणि आई दोन वेण्या घालत असताना मी एकदम बारकाईने त्या वेण्या कशा घालते ती शिकते आणि त्याच वेळेस आम्हाला मग बाबा बघेन. ते ऐकताच आता आजी म्हणते की खरंच खूप स्मार्ट आहे आरू तू, हे तर माझ्या लक्षातच आलं नव्हतं. आई आजी म्हणते की पण आई तुला दोन वेण्या घालून देईल का? तेव्हा लगेच आरोही रडण्याचं नाटक करते. हसतच आता आई आजी आरोहीला म्हणते की तू तर पक्की ड्रामेबाज आहे आरू. इकडे आता रमा ही हॉलमध्ये बसलेली असताना अक्षय आता त्याचे कामावरती जाण्यासाठी आवरतो आणि त्याचे आवरून तयार होऊन अक्षय आता हॉलमध्ये येताच समोरून मालविका आता टिफिन घेऊन येते आणि अक्षयला देत म्हणते की अक्षयजी, मी तुमच्यासाठी टिफिन तयार केला, आता यापुढे तुम्ही काहीच बाहेरचं खायचं नाही, तुम्ही ना आता फक्त हेल्दी आणि मी बनवलेलं ताजं तवानंच फूड खायचं. अक्षय आता मालविकाकडे बघतो आणि मान हलवतो. रमा ते सगळं बघत आणि ऐकत असते आणि रमासमोर अक्षयच्या शर्टचं बटन आता पुन्हा व्यवस्थित करून आरोही मालविका म्हणते की ही सुद्धा आता माझी जबाबदारी आहे ना, ती मला पूर्ण करावी लागेल ना. त्यानंतर आता मालविका म्हणते की अक्षयजी, आज जरा ऑफिसमधून तुम्ही लवकर घरी येताल का? तुम्ही आणि आरोही आणि मी आपण कुठेतरी फिरायला जाऊयात. आणि तेवढ्यात रमा उठून तिची पर्स घेते आणि म्हणते तुमचं जर झालं की सांगा मग मला. आणि तेवढ्यात रमा आता तेथून जाऊ लागते आणि दरवाजापाशी येताच मोठ्या आवाजात आता मालविका म्हणते की ऐका ना, रमा थबकते. तर आता मालविका अक्षयला म्हणते की अक्षयजी, तुम्ही ऑफिसला जाताना काहीतरी विसरलात, बायकोला काहीतरी देऊन जायचं असतं.
आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की पैसे हवेत का? तेव्हा मालविका म्हणते पैसे नको आहेत मला. अक्षय म्हणतो मग? तर मालविका लाजूनच म्हणते मला दुसरं काहीतरी हवं आहे. आणि पटकन रमाला राग येऊन रमा बाहेर निघून जाते. आता अक्षयसुद्धा घाबरतो आणि अक्षय म्हणतो की तुम्ही मला फोन करून सांगा, मी येताना घेऊन येईल. आणि अक्षय निघून जातो तेव्हा आता मालविका ही डोक्याला हात लावते. तेवढ्यात पाठीमागून इरावती तिथे येते आणि म्हणते की का गं, काही घडलं का? मालविका म्हणते की काय हो, काहीच घडत नाही. मालविका म्हणते तुम्ही सांगितलं तसं मी केलं, पण त्यांनी मला ना भावच दिला नाही. आणि इकडे इकडे आता रमा विचार करत बाहेर येते आणि अक्षयसुद्धा आता रमा शेजारी येतो. अक्षय रमापाशी येऊन थांबताच आता रमा म्हणते की निघा. आणि एवढ्या तिकडे आरोही आता साडी घालून बाहेर येते आणि इरावती मालविका आता आरोहीला बघतात. तेव्हा आता आरोही ही रमाला इकडे तिकडे शोधत असते आणि आरोही म्हणते की आत्तू मी कशी दिसते? तेव्हा हसतच आता इरावती म्हणते की अगदी छान दिसते. तर मालविका म्हणते की अगं आरोही, हा काय अवतार करून ठेवलाय? तेव्हा आरोही म्हणते मी स्कूलमध्ये आई बनून जाणार आहे. तेव्हा मालविका आणि इरावती आता आरोहीकडे बघू लागतात. आरोही म्हणते की पण आई कुठे आहे? आरोही म्हणते की मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. आणि पुन्हा रमाला शोधत आई आई अशी हाक मारत आरोही बाहेर निघून जाते. तेव्हा इरावती म्हणते की आता कळलं का तुला, अक्षयने जर आरोहीला या त्या रूपात बघितलं असतं तर त्याच्या पुन्हा पहिल्या भावना जागृत झाल्या असत्या. आणि इरावती म्हणते की हेच मला टाळायचं आहे. आणि इरावती आता मालविकाला म्हणते की आता एक काम कर, आरोहीला खाली बोलव आणि चिडव तिला, म्हणजे ती शाळेतच जाणार नाही. आणि त्यानंतर आरोहीला आता तिचे लाड कर आणि तिच्या मनात तुझं स्थान निर्माण कर मालविका, कारण तुझ्यासाठी आणि अक्षयसाठी ते कधीही चांगलं असेल असा सल्ला इरावती आता मालविकाला देते. आणि इरावती की म्हणते की आता कळू दे मालविका, आरोहीची खरी आई कोण आहे म्हणून. आणि इरावती हसतच म्हणते की आरोहीच्या मनात तुझं स्थान तयार कर. आणि मालविका हसतच तेथून निघून जाताच इरावती तिच्या गळ्याला हात लावते आणि रमाने आपला कसा गळा दाबला होता हे आता इरावतीला आठवतं. रमाने इरावतीचा गळा दाबलेला असताना अक्षय कसा तिथे आला आणि इरावतीकडे बघत म्हटला की काय झालं गं आत्या? तेव्हा रमाने इरावतीला कशी मिठी मारली हे सगळं आता इरावतीला आठवतं. आणि मिठी मारून आपल्या पाठीवरती कसे वरखडे ओढले हे देखील आता इरावतीला आठवतं. आणि इकडे आता रमा आरोही येण्याची वाट बघत असते, पण बराच वेळ होऊनही आरोही येत नाही हे बघत रमा पुन्हा आता आतमध्ये जाऊ लागते. तर इकडे आरोही आता रमाला रूममध्येच आई आई अशी हाक मारत शोधत असते. आणि इकडे आता आरोही रमाला शोधत असताना पटकन तारा तिथे येते आणि आरोहीला त्या लुकमध्ये बघून आता तारा म्हणते की ये येऊ, काय केलंस हे?
हसतच आता तारा म्हणते की काय जोकर दिसतेस. आरोही म्हणते मी जोकर बिकर काही दिसत नाही, मी आईसारखी दिसते आणि आईसारख्या मी दोन वेण्या घातल्यात. आणि हसतच आता तारा म्हणते की तू काय आईसारखी गावंढळ दिसतेस आणि ह्या दोन वेण्या नाही गाईची शिंग दिसतात, असे म्हणत आता तारा हसू लागते. आणि आता आरोहीच्या त्या दोन वेण्या तारा ओढू लागते. आरोही आता ओरडू लागते. तेवढ्यात पाठीमागून रमा तिथे येते आणि पटकन तारा तिचा हात बाजूला घेते. तर रमा आता आरोहीकडे बघते आणि रमाला आता तो लूक बघून खूप हायसं वाटतं. आणि पटकन आता खाली बसत रमा आता आरोहीला मिठी मारते आणि म्हणते की आरू तू किती गोड दिसतेस या दोन वेण्यामध्ये. आणि पटकन रमा आरोहीला मिठी मारते. ते बघून आता तारा म्हणते की यात काय गोड आहे, तुझी कॉफी करते ती फक्त. आणि ती म्हणते की मला रमा बनून स्कूलमध्ये जायचं एवढंच. आणि त्यानंतर खुश होत आता रमा म्हणते चल मी तुझ्या दोन वेण्या घालून देते. तेवढ्यात पाठीमागून पळत पळत इरावती आणि मालविका तिथे येतात. रमाकडे बघत आता इरावती म्हणते की दोन वेण्या तर तू तिच्या घालून देशील, पण सांगशील का की ती तुझी मुलगी आहे म्हणून. इरावती म्हणते नाही नाही बरोबर आहे, आज शाळेमध्ये बालदिनाचा कार्यक्रम आहे आणि त्यामध्ये जर तू सांगितलं तर पालकांचं मन उबाळून येतं, पण तू सांगू शकशील का रमा? इरावती म्हणते की म्हणजे रमा मला फक्त असं वाटतं बरं का, आणि साई आणि अण्णासाहेबांना तुझ्याविषयी आणि हिच्याविषयी तर माहितीच आहे. इरावती म्हणते की पण बाकीचे लोकंसुद्धा तिथे असतील आणि त्यांनासुद्धा कळेल ना. आणि इरावती म्हणते की मग बाकीचे लोक काय विचार करतील? इरावती म्हणते की ते हेच विचार करतील की आपल्या शाळेतल्या ज्या ट्रस्टी होत्या त्या आपल्या मुलीला बालपणी सोडून गेल्या, निघून गेल्या. आणि तेवढ्यात आता आरोही म्हणते की आई तू घालशील का तुझ्यासारख्या मला दोन वेण्या? आणि इरावती लगेच आता आरोहीला म्हणते की हो घालील ना आई, तुला दोन वेण्या घालील आणि कंगवा घेऊन ये, स्वतःसुद्धा दोन वेण्या घालील. आणि इरावती आता मालविका रमाकडे बघून हसते. मालविकासुद्धा आता खुश झालेली असते. आणि इकडे आता रमाच्या मनात प्रश्न उभा राहिलेला असतो की आपण आरोहीच्या दोन वेण्या घालायच्या की नाही घालायच्या. रमाचं मन आता द्विधा मनस्थितीत अटकलेलं असतं. आणि इरावतीने पुन्हा एकदा मोठा डाव खेळून रमाला आरोहीच्या दोन वेण्या घालण्यापासून थांबवलेलं असतं. आणि इकडे आता इरावती रमासमोर येते आणि म्हणते काय विचार करते ग, घालणार आहेस का तू आरोहीच्या दोन वेण्या? आणि तेवढ्यात आता मालविका इरावतीकडे येते. इरावती रमाला म्हणत असते की काय रमा, घालणार का दोन वेण्या? मालविका म्हणते की अहो नसतील घालायच्या त्यांना दोन वेण्या, राहू द्या ना, तुम्ही का त्यांना एवढा आग्रह करता? आणि पटकन आता तारा ही पुढे येत रमाच्या गळ्यात हात घालते आणि तारा म्हणते की पण ही जर दोन वेण्या घालून गेलीच नाही तर मग आरोहीला तिथले सगळे हसतील ना. इरावती म्हणते नाही नाही, आरोहीला कोणी नाही हसणार. नाटक करत आता तारा म्हणते की नाही नाही, सॉरी सॉरी. तेव्हा आता इरावती म्हणते की नाही नाही, रमासुद्धा फ्लॉप नाही ठरणार बरं का.
आणि इकडे आता इरावती म्हणते की जर रमा आरोहीच्या दोन वेण्या घालून, तिने सुद्धा दोन वेण्या घालून ती जर नाही गेली तर मालविका तू दोन वेण्या घालून जा. इरावती म्हणते की त्यामध्ये या दोघींचा सुद्धा फायदा आहे. यामध्ये आरोही ही मालविकाची मुलगी आहे हे सुद्धा कळेल आणि मालविकासुद्धा एक आरोहीची बेस्ट आई आहे हे सिद्ध होईल असे इरावती आता रमाला सांगते. आणि इरावती म्हणते की मग मालविका अक्षयच्या मनात स्थान निर्माण करेल. इरावती म्हणते की बघ बरं का रमा, गेल्या अनेक वर्षात अण्णासाहेबांनी जे नाव, जी प्रतिष्ठा कमवली ती प्रतिष्ठा तू एका मिनिटात धुळीला मिळवणार आहेस का? इरावती म्हणते त्यामुळे तू बघ रमा, तुला काय करायचं ते, अण्णासाहेबांची प्रतिष्ठा धुळीला मिळवायची की दोन वेण्या घालून आरोहीची आई बनून तिथे जायचं. आणि इरावती म्हणते की बघ रमा, आम्ही सांगितलं जर ते तू मान्य केलं तर त्यामध्ये तुझासुद्धा फायदा आहे आणि आमचासुद्धा फायदा आहे. रमा आता विचारात पडलेली असते आणि इरावतीने बरोबर आता रमाला अडकवलेलं असतं. रमा आता विचार करते काय करू काय करू. तेवढ्यात आरोही आता रमाकडे बघते आणि रमाला हाक मारते. आणि आरोहीने आता कंगवा आणलेला असतो, तो कंगवा रमाकडे देत आता आरोही म्हणते की आई हा घे कंगवा आणि घाल माझ्या दोन वेण्या. आणि ते ऐकताच आता इरावती म्हणते की आरोही ऑफकोर्स ती तुझ्या दोन वेण्या बांधणार ना, का नाही बांधणार ती दोन वेण्या? हसतच इरावती म्हणते की ती तुझ्यासुद्धा दोन वेण्या बांधणार आणि स्वतःच्यासुद्धा दोन वेण्या बांधणार. आणि ते ऐकताच आता आरोही मोठमोठ्याने नाचू लागते आणि ओरडू लागते आणि पटकन आरोही आता रमाला मिठी मारते. आणि त्यानंतर आता रमा तशीच आरोहीला घेऊन निघून जाते. तर इकडे तारा इरावतीला आता गोळी देते आणि प्यायला पाणी देते आणि म्हणते की ती रमा तर तशीच निघून गेली. तेव्हा इरावती म्हणते की तारा, त्या रमाला एवढा हलक्यात घेऊ नकोस, ती कधी कुठे काय करेल ना ते सांगता येत नाही. तेव्हा आता तारा म्हणते मग काय करायचं? इरावती म्हणते की अर्थाला आता आरोहीसोबत शाळेमध्ये पाठव. इरावती म्हणते की रमाला इथे कसं थांबवायचं ना ते मी बघते आणि मग मालविका ही आरोहीची आई बनून स्कूलमध्ये जाईल. आणि हसतच आता तारा म्हणते की ओके फाईन. आणि इकडे आता मालविका म्हणते तुम्ही काळजी करू नका, मी रामाचे सगळे कपडे अस्ताव्यस्त करून टाकेन ज्यामुळे तिला स्कूलमध्ये जाताच येणार नाही. आणि मालविकाच्या हातात आता दुधाचा ग्लास असतो. तेव्हा मालविका म्हणते की मी तर रामाची साडी खराब करू शकते. आणि पटकन आता मालविका त्या दुधाकडे बघते आणि इरावती खुश होते आणि म्हणते की वा वा वान नाही पण गुण तर नक्कीच लागलाय. आणि इकडे रमा आता आरोहीच्या दोन वेण्या घालत असते. आरोहीच्या दोन वेण्या घालत असताना आता रमा विचारात पडलेली असते. रमाचं दुसरं मन म्हणतं की आता मी काय विचार करते. रमाचं मन म्हणतं की आरोहीची आई होऊन तुला सगळ्यांच्या समोर जायला लाज वाटते का? रमा म्हणते नाही नाही, आरोही ही माझी मुलगी आहे हे सांगताना मला खरंच खूप आनंद होईल. आणि इकडे रमा विचार करते की पण हे जर सत्य सगळ्यांना कळलं आणि अण्णासाहेबांनी यांना जर नोकरीवरून काढून टाकलं तर? असे निरनिराळे वेगवेगळे प्रश्न आता रमाच्या मनात येऊ लागतात. आणि रमा म्हणते की जर असं झालं तर मुकादम फॅमिली रस्त्यावर येईल आणि मग इरावती आत्याला जे पाहिजे तसंच होईल असा रमा विचार करते. आणि रमा विचार करते की मी कशी आई आहे, सगळ्यांसमोर आरोही ही माझी मुलगी आहे हे मला स्वीकारता येणार नाही, असा विचार आता रमाच्या मनात येतो. रमा म्हणते की पण हे सगळं मी का करते आणि हे अशी का वागते हे जेव्हा आरोहीला कळेल ना तेव्हा कदाचित तिला माझा राग नाही येणार असे आता रमा विचार करते. आणि त्यानंतर इकडे आता त्या दोन वेण्या असा विचार करतच रमाने आरोहीच्या घातलेल्या असतात. आरोही आता आरशासमोर येते आणि म्हणते की वाव आई, तू किती माझ्या छान दोन वेण्या घातल्यास आणि आता या वेण्या कोणी विस्कटूच शकत नाही असे म्हणत आरोही तिच्या दोन वेण्यांना हात लावते. रमाने आरोहीच्या अतिशय सुंदर अशा त्या दोन वेण्या घातलेल्या असतात आणि रमासुद्धा आरोहीकडे बघत आता खूप खुश होते. आणि आता आरोही रमाला म्हणते की आई, तू सुद्धा आता अशा माझ्यासारख्या दोन वेण्या घालून शाळेमध्ये चल, म्हणजे आपण दोघी आता सेम सेम दिसू. ते ऐकून आता रमाला मोठा धक्का बसतो आणि रमाच्या डोक्यात विचार येतो, आता मी काय करू आणि आरोहीला काय उत्तर देऊ. रमा आता आरोहीकडे बघतच राहते आणि तेवढ्यात आता अर्थाही आरोहीकडे बघत आता तिथे येते. आरोहीकडे बघत आता अर्था म्हणते की आरोही, तू किती सुंदर दिसतेस आणि म्हणते की रमा काकू, आज ही सेम टू सेम तुझी सावली दिसते. अर्था म्हणते की काकू, तू सुद्धा अगोदर अशीच होती का? आणि अर्था आता आरोहीला मिठी मारते तेव्हा आरोही म्हणते की ताई, तू पण खूप छान दिसतेस. आणि इकडे आता अर्था म्हणते की चल आपल्याला लेट होतंय, तर आरोही म्हणते की मी आईसोबत येणार आहे आणि मी जर आईसोबत आले तर आम्ही दोघीसुद्धा सेम सेम दिसणार. आणि ते ऐकताच आता रमा उठून उभा राहते आणि आरोहीला म्हणते की आरोही, तू अर्थासोबत जा पुढे, कारण मला वावरायला ना वेळ लागेल. ते ऐकताच आता आरोही म्हणते की आई, पण तू नक्की दोन वेण्या घालून माझ्यासारखी तयार होऊन येणार ना? आणि तेवढ्यात आता मालविका हा दुधाचा ग्लास घेऊन तिथे येते आणि आरोहीला म्हणते की बाळा, अगं दूध घ्यायचं राहिलं, मी सकाळपासून तुझी वाट बघते. आरोही म्हणते नाही नाही, मला दूध नको. आणि आरोही आता रमाच्या बाजूला उभा राहते आणि आरोही समोर ग्लास धरत मालविका म्हणते की अगं सकाळपासून तू काही पिली नाहीस, धर बरं हे दूध घे. आरोही म्हणते नको नको. तेव्हा आता जबरदस्ती करून तो दुधाचा ग्लास इकडे तिकडे फिरवत मालविका आता आरोहीला दूध देण्याचा प्रयत्न करू लागते. मालविका आता आरोहीला म्हणते की घे ना, तर आरोही म्हणते नकोय मला. मालविका म्हणते की अगं असं काय करतेस, तू जर दूध प्याली नाहीस तर मग तुला भूक लागेल ना तेव्हा घे, असे म्हणत पुन्हा जबरदस्ती मालविका आता करू लागते. आणि मालविका म्हणते की अगं आरोही, असं नको करू, प्लीज घे ना. तर आता पटकन मालविका ही तो दुधाचा ग्लास रमाच्या साडीवर सांडते आणि त्यानंतर आता ते बघून आता रमाला मोठा धक्का बसतो. रमा आता तिची साडी झटकू लागते. तोंडाला हात लावत नाटक करत आता मालविका म्हणते की I am sorry. तर आता रमा म्हणते की काय सॉरी? आता मालविका आरोहीवरती रागावत म्हणते, आरोही काय केलंस तू हे सगळं? तेव्हा रमा रागाने मालविकाकडे बघत म्हणते, तिने काहीच केलेलं नाहीये, मुद्दाम तू तो दुधाचा ग्लास माझ्या साडीवर सांडलास. रमा म्हणते की मालविका, हे तू केलंस, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. आणि त्यानंतर आता रमा अर्थाला म्हणते की तू आरोहीला घेऊन जा अर्था. आणि लगेच आता मालविका म्हणते की मी मशीन लावलेलं आहे, आपण लगेच तुमची साडी ड्राय करून घेऊ. तेव्हा आता रमा म्हणते की काही गरज नाही आहे, माझं मी बघून घेईल. आणि मालविका म्हणते I am so sorry, आणि दुसरी एखादी साडी नेस तू रमा. रागाने रमा मालविकाकडे बघते तेव्हा मालविका तिथून निघून जाते. आणि रमा आता मालविका निघून जाता क्षणी कपाट उघडते, पण कपाटात आता रमाची एकही साडी नसते. इकडे मालविका बाहेर येते आणि मालविका खूप खुश झालेली असते. रमा इकडे विचार करते की कपाटात तर माझी एकही साडी नाही आहे, माझ्या साड्या कुठे गेल्या? आणि इकडे आता हा मालविका विचार करते की रमा, आता तू कुठली साडी नेसून जाणार आहे, तुझ्याकडे तर कुठलीच साडी नाही, त्यामुळे तुला आता घरातच बसावं लागणार आहे. आणि इकडे आता अक्षय हा स्कूलमध्ये आलेला असतो आणि पटकन आता अक्षय स्कूलमध्ये येताच आता गोलू हा अक्षयकडे येतो आणि अक्षयकडे आता आरोहीची विचारपूस करतो. गोलू म्हणतो की काका, आरोही कुठे? तेव्हा अक्षय म्हणतो की आरोही आता येतच असेल आणि साईसुद्धा आता तिथेच असतो. गोलू म्हणतो की पण आरोही तुमच्यासोबत का नाही आली आणि तिला यायला एवढा उशीर का झाला आहे? तेव्हा अक्षय म्हणतो की ती जरा तिचा आवरत असेल आणि येतच असेल ती. इकडे अर्थाने आता आरोहीला स्कूलमध्ये आणलेलं असतं आणि इकडे आता रमाला काय करावं हे कळत नसतं आणि अखेर रमा तिला तिची एक साडी मिळते आणि रमा आता मस्तपैकी नटून थटून तयार होते. तर इकडे आरोही पटकन आता दोन वेण्या घालून रमाच्या लुकमध्ये आता स्कूलमध्ये आलेली असते आणि तिच्या दोन वेण्या उडवत आता आरोही ही आता गोलूकडे बघत गोलूकडे येऊ लागते. अक्षय, साई आणि गोलू आता आरोहीला बघतो आणि अक्षय आता ज्यावेळेस आरोहीला बघतो त्यावेळेस अक्षयला सगळ्यात मोठा सुखद धक्का बसतो, कारण रमाच्या वेशात दोन वेण्या घालून आता आरोही ही अक्षयसमोर आलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे रमा दुसऱ्या बाजूने दोन वेण्या घालून भरजरी साडीमध्ये आता आरोहीची आई बनून दोन वेण्या उडवत तिथे येते. आणि ज्या वेळेस अक्षय आता रमा आणि आरोहीला त्या दोन वेण्यात बघतो त्याच वेळेस अक्षयच्या जुन्या आठवणी ताज्या होतात आणि रमाला बघून अक्षयला आता मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तर आता आरोहीची आई बनून रमा ही स्कूलमध्ये आलेली असते. तेव्हा आता रमा ही आरोहीची मुलगी आणि अक्षयची बायको असल्याचे सत्य कसे आता समोर येते आणि रमा अक्षय पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.